हॅलो गाईज, आम्ही आलोय बघा इथं बस स्टँड नांदेडजवळ आलो, बस स्टँडला आलोय. तर आम्ही हमेशा तर येत नाही इथं, पण तिकीटचं भेटत नाही आम्हाला, तिकीटच भेटना झाली आम्हाला जाण्यासाठी. गाड्या फुल आहेत मुंबईला. मुंबईला जाण्यासाठी आम्हाला गाडीच नाही भेटत आहे. ट्रेन पण फुल आहे, रिझर्वेशन भेटत नाही आहे, खूप लांबचं भेटते, वेटिंग वेटिंग दाखवते, म्हणून बस स्टँडला आलेलो आहे आम्ही. तर बस स्टँडला बघावं म्हणलं होतं, विचारते आता एखाद्याला. ते इथेच अडकून बसलोय नांदेडला यार, काय करायचं काही कळत नाही. मला विचारून येऊ होता व्हिडिओ.
तू विचार.
का गा, तू काय लाज वाटते? काय करणार आहेत? हाणणार आहेत का? काहीच नाही करणार. बघा बाबा, व्हिडिओ काढायला अलाउड आहे का? नाही नाही, विचारत नाही, या दादाला विचारत आहे. ये कंडक्टरला विचारत ये की अश्विनी माझ्या सोबत तर ये. बघा बाई कशी पोरगी आहे. मीच व्लॉग काढू, मीच एडिटिंग करू, मीच थंबनेल करू, सगळं मीच करू आणि काय करते, नुसतं येऊन पैसे कमवते बस. मोबाईल किनवट, हिमायतनगर, कुबेर, भैसा, भोकर, बारड. बारडला पण जाते इथून बसा. पण इथं विचारावं लागल ग, कोणी आहे का. थांब, यांना विचारतो. जा गं विचार. या कंडक्टरला विचारू की नको. मला हे गाडी जाते का हो इकडं आपली मुंबईला जाते का हो?
पुण्याला जाते इथून बस.
पुण्याला जाते?
हा, पुण्याला जाते.
इथं ओरडणार तर नाही मी व्हिडिओ काढायला?
नाही.
आता हे तुम्ही हे विकता का?
हो.
बरं बरं. दादा, तुमचं नाव काय हो?
उमेश.
उमेश. इकडेच राहता?
हो, नांदेड.
नांदेडलाच राहता. मग आम्हाला जायचं होतं, कसं जावं आता आम्ही मुंबईला?
मुंबईला इथून आता पुण्याला बस आहे 8 वाजता.
कुठून?
नांदेडहून.
नांदेडहून बस आहे. कुठे जाणार ती?
पुण्याला.
पुण्याला नाही, आम्हाला मुंबईला.
मुंबईला नाही इथून बस.
मुंबईला नाही? मग दादा, तुमचे धन्यवाद हो, चांगलं केलं तुम्ही. इथे किती दिवसापासून काम करता?
इथून जवळजवळ आता 10-12 वर्ष.
बरं, आमचा ब्लॉग बघा बरं.
ओके.
कोणतं नाव आहे सांगू काय चॅनलचं? Ashwini vlog आहे, Ashwini vlog. आम्ही येतो इथं नेहमी, पण आता बघू म्हणलं, आता म्हणलं thank you. Guys, हे बस स्टँड आहे, आम्हाला भेटतच नाही, अडकून बसलो यार. आम्हाला मुंबईला जायचं होतं गाईज. जातोय आम्ही आता घरी जातोय. इथून प्रवासी आहेत बघा सगळे. आता घरीच जाणार आम्ही. आता काय करणार गाई झाड बस, आता काय करणार, सोडा. आता निघालो घरी आता गाडीवर. बघू आता अजून नांदेडलाच आता. चल. चल आता बोर बाग बारडला चालली आहे. अरे आपल्याला जायचं की रे मुंबईला, पुण्याला चालली म्हणा गाडी.
चल पुण्याला जाऊ तर मग. आता काय करू तर पुण्याहून मग मुंबई करू ता. हे काय स्टेशनच आहे ना हे बस स्टँड, नांदेडचं आहे बस स्टँड. गाईज, गाईज, आता हे बघा बस स्टँड आहे, याचं आहे नांदेडचं बस स्टँड आहे. आम्ही आलो.
कंटिन्यू गाड्या चालल्या.
हे बघा गाड्या चालल्या आता गाईज. आता आम्ही चाललो घरी, इथं कोणी होत नाहीये. आता बस स्टँड आहे, आम्ही निघालो घरी, कारण आता इथं नाही जमत आहे. बस स्टँडवर आले, काय करणार गाईज आता. व्हिडिओ काढलाय, आम्हाला माहीत नव्हतं इथं गाडी मुंबईला जाईना म्हणून, जाईना म्हणून. चला आता घरी चला, जाऊ द्या. चल आहे, काय करणार आता, बाहेर तर निघावंच लागणार. सोडा, जाऊ द्या, नांदेडमध्येच आम्ही राहतो आता, जाऊ द्या, मुंबईला काय जायचंच नाही असं. हुजूरी साहेबकडून जाणार आहे स्टेशन. आहे बघा बस स्टँड गाईज, आम्ही आत्ताच जाऊन आलो, विचारलं नाही आहे. बापरे, गर्दी किती आहे बस स्टँडला. बस स्टँडला गर्दी लय आहे बस स्टँडला. बघू आता उद्या परत भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये.